या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्ट तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी माघ पौर्णिमा यात्रा उत्सवानिमित्त अखंड हरिनाम नामयज्ञ सोहळ्याला सुरुवात झाली आहे. वडज गावामधून कुलस्वामी खंडेराया मंदिरापर्यंत वडज गावातील सर्व महिला पुरुष मंडळी, पंचक्रोशीतील वारकरी सर्वांनी सहभाग घेतलाय. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात वीणा टाळ मृदुंग गाथा पूजन करून कुलस्वामी खंडेरायासमोर पालखी मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. सर्व महिलांनी या दिंडी सोहळ्यामध्ये पारंपरिक खेळ सादर करून मनमुराद आनंद लुटलाय. श्री कुलस्वामी माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक मल्लखांबाची प्रात्यक्षिकं करून दाखवली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडज, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडज कुलस्वामी नगर, श्री कुलस्वामी माध्यमिक विद्यालय वडज या तीनही शाळेच्या मुलांनी वेगवेगळ्या पद्धतीने लेझिमचे प्रात्यक्षिकं करून दाखवली आहेत. समाज उपयोगी संदेश दिलेत. कुलस्वामी नगर या ठिकाणी शीतपेयाचं वाटप करण्यात आलं. कुलस्वामी नगर या ठिकाणी घोड्यांची नृत्यकला सादर करण्यात आली. पालखी व दिंडी सोहळ्यानंतर श्री कुलस्वामी खंडेराय मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात करून गावातील व पंचक्रोशीतील महिलांचा साधनाताई गुलाबशेठ पारखे यांच्या सौजन्याने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी महिलांना तिळगुळ वाटप करून संसार उपयोगी वाण देण्यात आलाय. सर्व वडज ग्रामस्थ भाविक भक्तांकरता अन्नप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. अन्नप्रसादाचे अन्नदाते सोपानशेठ महादू चव्हाण व त्यांच्या परिवारातील सदस्यांच्या वतीनं अन्नदानाचं नियोजन केलं होतं. यावेळी वडज गावातील सर्व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. तीर्थक्षेत्र वडज ग्रामपंचायतचे सरपंच सुनील भाऊ चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजय शेठ चव्हाण, सर्व विश्वस्त मंडळ कुलस्वामी शिक्षण समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट उल्हास चव्हाण, कोर कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, वडजकर धर्मशाळा आळंदीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, उपाध्यक्ष शंकर साळुंके, तंटामुक्तीचे अध्यक्ष संतोष चव्हाण, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन राजेंद्र चव्हाण, वैकुंठवासी बाळाजी बाबा चव्हाण व वैकुंठवासी ज्ञानेश्वर सखाराम चव्हाण, दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी मंडळी, वडज गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी. यावेळी पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा वडजगावचे सुपुत्र हरिभक्त परायण तुषार महाराज साळुंके यांच्या नामपर कीर्तनानं होईल. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 पासून 15 दिवस अखंड हरिनाम नामयज्ञ सोहळ्याला सुरुवात झाली. अनेक नामांकित कीर्तनकारांच्या कीर्तन श्रवणाचा लाभ सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना घेता येणार आहे, अशी माहिती कुलस्वामी खंडेराय देवस्थानचे महाव्यवस्थापक राजेंद्र कोंडाजी चव्हाण यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.